सकाळच्या या सवयी तुमचं आयुष्य बदलवतील. तुमच्या मेहनतीचा पैसा तुमच्या आजारावर खर्च करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. सगळ्यात पहिली सकाळची कोवळी सूर्यकिरण तुमच्या अंगावर जरूर घ्या, जेणेकरून तुमचं शरीर टवटवीत होईल, नैसर्गिकरित्या आतून सगळ्या पेशी फुलून निघतील, व्हिटॅमिन डी मिळेल आणि एकूणच चांगलं वातावरण शरीरामध्ये संचारेल. नंबर दोन, सकाळी उठल्या उठल्या तुमच्या तहानेनुसार एक किंवा दोन ग्लास कोमट पाणी आवर्जून प्या, जे तुमच्या रात्रभर उपाशी असलेल्या शरीराचं सिंचन करेल. शरीरातली सगळी मळ घाण संडासच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकेल. नंबर तीन, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल अजिबात बघू नका, जेणेकरून तुमची मानसिकता दिवसभर चांगली राहील आणि तुमचं मेटाबॉलिझम देखील चांगलं सुधारेल. नंबर चार, सकाळी किमान थोडा वेळ तरी योगा, ध्यान धारणा, मेडिटेशन करा, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील. किंवा कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम आवर्जून करा, जेणेकरून आणि तुमच्या दिवसभराच्या कामासाठी तुमच्या मनाची आणि शरीराची चांगली चार्जिंग होईल. सगळ्यात महत्वाचं, सकाळी उठल्या उठल्या भुकेजलेल्या, तहानेजलेल्या शरीराला तंबाखू, गुटखा, सिगारेट ओढून विषाची गोळी देऊ नका.